नमस्कार, मी सायली आपलं मराठी बुकशेल्फ या चॅनलवर स्वागत करते. नवीन वर्षासोबत हा पहिला सण मकर संक्रांत, याच्या मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देते. मकर संक्रांत म्हटलं की सगळ्याच महिलांना वेध लागतात हळदी कुंकवाचे. त्या हळदी कुंकवाचं प्लॅनिंग करत असताना आम्हा मैत्रिणींचा WhatsApp chat चालू होता आणि अशाच कवितेच्या काही ओळी सुचत गेल्या आणि फायनली भाग्यश्री कोठावदे पिंगळे आणि रुजुता कर्णिक आणि मी अशा आमच्या तिघींचा हा चाट सुरू होता. ह्या कवितेच्या ओळींना फिनिशिंग टचेस रुजुताने देऊन तिचं शब्दबद्ध ती कविता केलेली आहे. चला तर मग ऐकूयात ती कविता. नवीन वर्ष सुरू झाले, नव्या सणांचे वेध लागले. नवीन वर्ष सुरू झाले, नव्या सणांचे वेध लागले. आला आला सण संक्रांतीचा, सुगड पुजायचा, वाण लुटायचा. नको selfie आता, नको reel, घेऊया मैत्रीचा real feel. WhatsApp FB फार केले यूज, एकत्र भेटून जरा करू हितगुज. जीन्स, स्कर्ट, वेस्टर्नला सारू थोडं दूर। मराठमोळा दाखवू नूर। नटून थटून येऊ, खेळ खेळू, जपू मराठी संस्कृती. मग येताय ना हळदी कुंकवाला? भेटूयात मग.